नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेलं आहे खारं वांग, म्हणजे हिरव्या मसाल्यातील वांग. आता उन्हाळा आहे आणि उन्हाळा म्हटलं की मसालेदार भाज्या तर नकोच वाटतात, कारण वांग्याची भाजी जर पाहिली तुम्ही तर काळ्या मसाल्यातील किंवा म्हणजेच काळ्या वाटणातली भाजी ना एकदम जबरदस्त लागते. आणि वांगं म्हटलं तर सर्वांच्या आवडीचं. तर म्हटलं चला खारं वांगं कसं बनवायचं हे आज आपण पाहूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर पाहू शकताय मी खारं वांगं बनवण्यासाठी गावठी वांगी घेतलेली आहे. तर गावठी वांगी म्हणजे त्याला देठाला काटे असतात आणि ह्या वांग्यांची भाजी चवीला एकदम छान लागते. तर पाव किलो मी वांगे घेतलेले आहे. आता तर आपल्याला खारं वांगं बनवायचं आहे. तर खारं वांगं बनवण्यासाठी मी काय काय मसाला घेतलेला आहे ते पाहूया. तर अर्धी वाटी जी असते ना खोबऱ्याची, त्याच्यापेक्षा सुद्धा अर्धी वाटी मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. आणि काय केलेलं आहे, शेंगदाणे जे आहे ना भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे, एक मूठभर शेंगदाणे. ही ताजी कोथिंबीर घ्यायची हिरवं वाटण बनवण्यासाठी. एक लसूण पाकळी सोलून घेतलेली आहे, 5 ते 6 आल्याचे काप घेतलेले आहे आणि 1 चमचा जिरे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यांचं वाटण बनवायचं आहे. आता मिक्सरचं भांडं घेते, आता त्याच्यामध्ये आपण हा मसाला काढून घेऊया. अगोदर मी टाकते मिरच्या, आता बाकीचा सगळा मसाला भांड्यामध्ये टाकते. आता याचं आपल्याला करायचं आहे वाटण. तर चला आता मी ना मिक्सरमध्ये टाकलेला आहे. आता ही कोथिंबीर जी आहे ना स्वच्छ मी धुवून घेते. तर चला त्याचं वाटण करून घेते. तर पाहू शकता पाणी न टाकता अगोदर असं वाटण करून घ्यायचं, म्हणजे खोबरं आणि शेंगदाणे व्यवस्थित बारीक होतं, कारण डायरेक्ट पाणी टाकलं ना तर मसाला व्यवस्थित बारीक होत नाही. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर हे बघा आता आपलं वाटण बनवून झालेलं आहे आणि व्यवस्थित मस्त बारीक करून घेतलेलं आहे, कारण जेवढं बारीक करशील तेवढा मसाला पण एकदम छान होता आणि भाजी पण चवीदार होते. आता हे वांग्याचे आपल्याला 4 काप करून घ्यायचे आहे. 4 काप का करायचे आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मसाला भरता आला पाहिजे म्हणून. तर हे बघा आता मी अशा पद्धतीने बघा 4 काप करून घेतलेले आहे, म्हणजे असे 2 आडवे उभे केले की 4 काप बरोबर वांग्याचे होतात. अशा पद्धतीने मी सगळे वांगे करून घेतले आहे. बाकीची अशी मागची देठं काढलेली आहे आणि त्याचे काटे पण काढून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मसाला भरण्या अगोदर नेहमी थोडंसं मीठ घ्यायचं आणि चिमूटभर मीठ ना प्रत्येक वांग्यात टाकून घ्यायचं, म्हणजे वांग्याला छान चव येते. म्हणजे तुम्ही कोणतीही वांग्याची भाजी जर बनवत असेल तर काळ्या मसाल्यातली किंवा लाल वाटणाची कोणत्याही प्रकारे तशी चिरल्यानंतर ना मीठ भरायचं, म्हणजे वांग्याला चांगली चव येते. आता आपला मसालासुद्धा रेडी आहे. आता याच्यामध्ये पण आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपला मसाला पण रेडी आहे. आपल्याला फक्त काय करायचे, मसाला तयार झाला की ह्या वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर हिरवं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तर चला आता एक एक करून आपण ह्या वांग्यामध्ये मसाला जो आहे ना बघा असा भरून घ्यायचा, असं दोन्ही बाजूंना करून व्यवस्थित भरून घ्यायचा. तर याआधीसुद्धा आपण वांग्याच्या खूप साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, जसे की काळ्या मसाल्यातील वांगे, तसे गावाकडे जसं खुरासणी वगैरे घालून बनवतात त्या प्रकारचं वांगं, किंवा लग्नाच्या पंक्तीतलं वांगं, लाल मसाल्यातील वांगं, वांगं फ्राय असेल किंवा वांग्याचं भरीत, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही नक्की पहा वेगवेगळ्या वांग्याच्या रेसिपी. तर चला बघा वांगं आता आपलं भरून झालेलं आहे सगळा मसाला.
हा मसाला जो उरलेला आहे तो आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने आपण वांग भरून घेतलेलं आहे. अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल इतकी आणि साधी सोपी रेसिपी आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही झटपट बनवू शकता. तर चला आता मसाला तर भरून झालेला आहे. आता वांग शिजवून घेऊया आपण. कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आता आपण टाकूया एक 4 चमचे तेल. आणि मग तेल गरम झालं की मस्त आपण फोडणी देऊया. तेल झालेलं आहे गरम. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा जिरे, एक अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. आता मी गॅस स्लो करते आणि थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा टाकूया हळद, कारण अगोदर आपण वाटणात टाकली नव्हती. आता हे जे वाटण उरलेलं आहे ना ते अगोदर आपण परतून घ्यायचे, कारण परतल्यामुळे जो वांग्याचा जो मसाला असतो त्याला अजून छान टेस्ट येते, त्यामुळे मसाला थोडासा असा परतून घ्यायचा. ते बघा कलरसुद्धा पाहू शकता आणि ग्रेव्ही पण एकदम छान येते. आता ही वांगे आहे ना खार वांगं, तुम्ही जर टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता आणि कमीत कमी वेळेत आणि झटपट होतं. अगदी लहान मुले ते एकदम आवडीने खातात. फक्त लहान मुलांसाठी आपण थोडी मिरची कमी करून शकतो, म्हणजे आपल्याला 5-6 वापरले आहे. लहान मुलांसाठी जे आपण बनवतो तेव्हा 1-2 मिरचीचा वापर करायचा, ते सुद्धा आवडीने खातील. तर चला हे बघा मसाल्याचा कलर पाहू शकता एकदम छान आलेला आहे आणि मसाला तर हे बघा मस्त आलेला आहे. तर मसाला छान परतला की त्याच्यामध्ये आता एक एक वांगा आता आपलं हे टाकून घ्यायचे. आणि आता आपल्याला थोडंसं सुक्कच करायचं आहे, म्हणजे टिफिनसाठी वगैरे, आणि जास्त पातळ नाही करायचे. तर चला आता हे मिक्स करून घेऊया. आणि ताजी वांगी असते ना, ताज्या वांग्याचीच भाजी नेहमी बनवायची, पटकन होते. कारण वांगे आपण बाजारातून आणल्यानंतर जर 2-3 दिवसांनी बनवलं तर पटकन शिजत नाही. त्यामुळे जर ताजी वांगी जी आपण बाजारातून आणतो तेव्हा लगेच बनवायची. कोणतीही भाजी असेल तर मग पटकन शिजते आणि चवीला सुद्धा छान लागते ताज्या वांग्यांची भाजी. तर पाहू शकता मस्त मसालेदार दिसतात ते. आता याच्यामध्ये आपण काय करूया, शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 1-2 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे छान. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. जर ताजी वांगी शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही, 15 मिनिटात शिजतात. तर याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, शिजण्यासाठी ठेवायचं आहे झाकण. तर चला झाकण काढून पाहूया, कारण मध्ये मध्ये आपल्याला ना वांगे जे आहे ना हे बघा असे उलटे करावे लागणार आहे, कारण जेणेकरून वांगं जे आहे ना व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. अगदी पाहू शकता किती छान दिसतात खारं वांगं. हे बघा आता ज्यांना उन्हाळ्यामध्ये मसालेदार भाजी चालत नाही त्यांच्यासाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे हिरव्या मसाल्यातील वांगं. तर चला आता आपण याच्या पुन्हा झाकण ठेवूया. तर चला बघा मस्त दिसतं ते वांगे.
तर बघा, आता आपलं वांग जे आहे ना शिजलेलं आहे. आता वांग शिजलं कसं हे ओळखायचं कसं, एकदम साधी सोपी पद्धत आहे. हे बघा, असं दबते बोटाने. आणि मेन म्हणजे काय माहिती का, वांग्याचा देठ शिजला की समजायचं वांग शिजलं. हे बघा, आणि ताजी वांगी असं नाही एक 15 मिनिटात शिजतं, जास्त वेळ लागत नाही. आता वांग शिजलेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस करूया बंद आणि आता कढई गरमच आहे, त्याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवूया 5 मिनिटं. तर चला, मस्त आपले चटपटीत खार वांगं तयार झालेलं आहे. अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. अगदी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. तर काही नुसते असे जरी शिजवलेले खाले तरी छान लागतील हिरव्या मसाल्यातील वांगं. तर तुम्हाला सुद्धा हिरव्या मसाल्यातील वांगं आवडतं का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही वांग्याची भाजी कशी झाली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता, कारण झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही, काही नाही. आणि मसालेसुद्धा भाजावंसुद्धा लागत नाही, काही नाही. ते बघा, मस्त आपली वांग्याची भाजी जी आहे म्हणजे खार वांगं तयार झालेलं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला सुद्धा लगेच पाहायला भेटतील. तर चला, कमेंट करून नक्की सांगा आपलं खार वांगं म्हणजे हिरव्या मसाल्यातील वांगं कसं झालेलं आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा कसं झालेलं आहे. धन्यवाद.